नमस्कार भावांनो आणि नमस्कार माझ्या ताईंनो. तर अ, साधारणतः दोन महिने झालं माझ्या आय डीवर, माझ्या आय डीवर म्हणण्यापेक्षा आमच्या टीमच्या कुणाच्याही आय डीवर एकही व्हिडिओ नाही. त्याचं कारण तर तुम्हाला माहीतच आहे, माझी आई आजारी होती आणि आई एक्सपायर पण झाली. त्याच्यानंतर पण पंधरा वीस दिवस झाले आमच्या आय डीवर व्हिडिओ नव्हता. आणि मी म्हणजे या दोन महिन्यामध्ये फक्त आई आजारी असल्याचा आणि आई वारल्यानंतरचा एक व्हिडिओ मी अपलोड केला होता. त्यानंतर कुठलाही व्हिडिओ नाही, त्याच्या आधीही व्हिडिओ नाही. तर अ, तुमचं म्हणजे तुमचे प्रत्येकाचे मी कमेंट वगैरे वाचले, बरेच कमेंट आले. म्हणजे इंस्टाग्रामला साधारण चाळीस हजार, फेसबुकला चाळीस हजार, फे यूट्यूबला पण बरेच होते. तुमचं प्रेम अ, म्हणजे आमच्यावरती किती आहे हे तर मला कळलं आहेच. असंच प्रेम अ, यापुढेही राहू द्या, असाच सपोर्ट राहू द्या. कारण आजपासून परत आणि मी आमच्या पद्धतीची व्हिडिओ बनवायला चालू करतो आहे. फक्त तुमची साथ आणि तुमचं प्रेम आम्हाला पाहिजे. आणि आता यापुढे आणखी एक जरा आनंदाची बातमी सांगतो, म्हणजे येत्या दिवाळीला आमचं मामा ब्लॅक ग्रँड विटारा घेत आहे भावानो. त्याचेही व्हिडिओ उद्यापासून चालू होतील, दिवाळीचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. हे मागचं म्हणजे छोटंसं फार्म हाऊस आहे आमचं मामाचं. तर भावानो, ब्लॅक गाडी घेण्याचं कारण तुम्हाला माहीतच आहे, कारण म्हणजे अं, बाकीच काही बोलत नाही. आमच्या फार्म हाऊसला फरशीसुद्धा काळी आहे भावानो, त्याच्यामुळं आम्ही काळा कलर आमचा आवडीचा कलर आहे, ब्रँड आहे, ब्रँड आहे.
ब्रँड आहे.
तर त्याचासुद्धा व्हिडिओ येईल, ब्रॅ ब्लॅक ग्रँड विटारा. तर हे एक मामा आहे, ह्याची बी म्हणजे लाल आहे गाडी, लाल स्विफ्ट. तर हे सुद्धा आम्ही मारुती सुझुकीच्या शोरूममध्ये जाऊन काल विचारून आला, काळ करायचे त्याला.
शिफ्ट आहे हो लाल. काळा कलर
नशीब माझी वॅगनर घेऊन गेलो तर वॅगनरला बी काळ करायचे भावानो. तर तुम्हाला भावांनो असंच प्रेम, असंच प्रेम, अशीच प्रेम राहू द्या, असाच सपोर्ट राहू द्या. अशाच प्रकारचे फनी कॉमेडी व्हिडिओ इथून पुढे तुम्हाला येतील. धन्यवाद.